नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, आम्ही आज आलोय आडगावमध्ये श्री देवीदास शिंदे यांच्या मळ्यात. देवीदास भाऊ, हा बाग केव्हा छाटला होता तुम्ही? खरड छाटणी केव्हा होती?
खरड छाटणी ही 22 एप्रिलची, हां, म्हणजे माझ्या पूर्ण प्लॉटांची 21 एप्रिल ते 25 एप्रिल पर्यंत खरड छाटणी गेलेली.
आणि एवढं लेट छाटणी असून पण खूप चांगला माल आहे तुमच्याकडे, काय कारण असावं?
तर कारण असं आहे की सर, यावेळेस पाऊस साधारणतः 6 मे पासूनच चालू झालेला आहे. माझे बाग जस्ट सुरुवातच होती फुटायला तेव्हापासून पाऊस चालूच झालेले. तर पहिल्यांदा 1-2 स्प्रे आपले ट्रॅक्टरनं टाकून बघितले, ते आसाऱ्या पडल्या. मग त्याच्याकरता आपण बघू शकता ही नळीची फिटिंग केलेली आपण, हा गणानं पावडर मारण्याकरता प्रत्येक प्लॉटमध्ये आपण ते गणानं फिटिंग, मग ते गणानं आपण पावडरी गेलेलं आहे. साधारणतः गणानं पावडरी मारताना एवढंच आहे का एकरी पार 700-750 लिटर पर्यंत माझ्यावरी पावडर गेली, कारण नळी ओढायला तेवढी तकलीफ जायची गाळात.
बरोबर.
तर पत्ती शेवटपर्यंत एकदम आपलीवाली ओके राहिली. आणि एक नियोजन असं की थोडंसे सुटसुटीतपणा ठेवला. प्लॉट छाटानी लेट झाल्यामुळे आपण थोडी काडी संख्या मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न केला.
अच्छा,
आणि जे खतं देण्याचं वगैरे जे आहे तर ते आपण सर्व स्लरी मार्फत आहे. स्लरी मार्फत देण्यामुळे काय झालं की लिक्विड खतं ही मी टोटली बंद केलेली. जर वाटलं समजा आपल्या मनाला तर एखादा 2 डोस आपण देऊ शकतो. साधारणतः सम्राट घ्या, 10-26-26 असे इफको वगैरे या त्या ज्या ग्रेड आहे 12-32-16 समजा, तर ह्या आपण स्लरी मार्फत दिलेले.
म्हणजे स्लरीद्वारे खताचं नियोजन, त्यातल्या त्यात दाणेदार खतांचा जास्त वापर,
दाणे स्लरी मार्फत म्हटलं की ते दाणेदारच खतं मी त्याच्यामध्ये वॉटर सोल्युबल जवळपास 90% माझ्यावाले हे रासायनिक खतावरतीच नियोजन आहे.
वॉटर सोल्युबलचा वापर खूप कमी, आणि त्याचबरोबर कमी सूर्यप्रकाशात तुम्हाला हे एच स्ट्रक्चर असल्यामुळं
हो, आणि काडी संख्या पण मग मी त्या मर्यादित ठेवली.
काडी संख्या पण आणि ह्या एच स्ट्रक्चरचा पण फायदा
याच स्ट्रक्चरचा पण फायदा झालेला आहे. आणि हा माझ्यावाला सुधाकरचा प्लॉट आहे. आणि याची आता ऑक्टोबरची पेस्ट, 12 ऑक्टोबरची पेस्ट याच्या या प्लॉटची.
झाला. ह्या वर्षी सुधाकरच्या बागांनी बऱ्याच ठिकाणी 80% सुधाकरची बागा कमी आल्या आहे, परंतु देवीदास भाऊकडे अतिशय चांगला सुधाकरचा माल आपल्याला दिसतोय. हे त्यांचं एप्रिलमध्ये केलेल्या कामाचं फळ आहे असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही.
केल्याच्या नंतर मग त्याच्यात जे काही खत टाकायचे ते टाकणार, गोमती
खत म्हणजे काय DAP असेल किंवा इफको असेल, नाही काय टाकता नेमकं?
हा जे काही आपले ज्या त्या कंडिशनला ज्या ज्या खताची गरज आहे ती टाकणार आपण.
तरी कोणतं टाकता सुरुवातीला?
जसं की बुवा आपल्याला जर समजा सुरुवातीला DAP ची गरज आहे तर DAP टाकणार, नंतर मग 10-26 ची गरज आहे 10-26 टाकणार, SOP ची गरज आहे, नंतर SOP टाकणार आणि मग त्याच्यामध्ये शेण गोमतीर वगैरे.
म्हणजे या 4 टाक्यामध्ये मग किती एक बॅग टाकणार का किती टाकणार तुम्ही?
हो, एक एक बॅग टाकणार, एका बॅग एका टिपाटामध्ये एक बॅग टाकणार आणि मग ती साधारण 7 ते 8 दिवस आंबवणार ती.
एका टिपणामध्ये एक बॅग. त्याच्यामध्ये काय टाकणार? शेण, गोमित्र.
शेण, गोमित्र, गुळ आणि जे काय खत असेल ती, आणि मग ती आंबवणार आणि मग नंतर मग ज्या बागेला जेवढं पाणी लागतं, समजा 500 का 600 लिटर का काय लागतं त्याप्रमाणे पाणी वाढून आणि मग ते
हां हां. मग हे पाणी कुठून घेणार तुम्ही? खाली काढून घेणार पाईपलाईन?
हो हो, मग त्या स्लरी युनिटमध्ये टाकून घेणार ते.
अच्छा, आणि मग ते पाईपलाईन लावणार,
आणि हो, नाही पाईपलाईनला नाही लावणार, स्लरी युनिटमध्ये टाकून आणि मग हाताने ड्रिप खाली टाकणार ते असे.
हाताने स्लरी टाकणार. अच्छा, ट्रॅक्टर. अच्छा, म्हणजे डायरेक्ट ड्रिप नाही सोडणार तर ते
नाही, डायरेक्ट ड्रिपने नाही, नाही स्लरी आहे ना, कारण हे बघा हे खाली 800 लिटरचं टिपाट आहे
म्हणजे 1-2 लिटरची 250 लिटरच्या टिपाटामध्ये एक बॅग 50 किलोची टाकायची आणि ती नंतर एका एकरला द्यायची.
एका एकरला.
म्हणजे वॉटर सोल्युबल खतं वापरायचीच गरज नाही आपल्याला.
हो, वॉटर सोल्युबल 95% जवळपास आम्ही वापरतच नाही. ती आमच्याकडे एकच गाय, पण मग तिथे पूर्ण गोमित्र आहे ना पूर्ण तिथं.
हां हां हां. एकाच गाईच्या जीवावर आपलं 5-6 एकरचं, 6 एकर ना,
हो, सर्व 5 एकर, 5 एकर.
5 एकर आरामात तेवढं शेण आणि गोमित्र.
हो, आरामात एवढं स्टोअर करायचं फक्त आणि बाकी नाही.
काय कुठे गेली आता?
गाय आता लांबून बांधलेली.
लांबून बांधली.
हो, डायरेक्ट तिथनं कलेक्ट करून घेतो.
तिथून गोमित्र कलेक्ट करता, भरून घ्यायचं.
हो, आणि मग ड्रम मध्ये 15 लिटरच्या ड्रम मध्ये कलेक्ट करायचं आणि मग
अशा पद्धतीनं गोमित्र इथं कलेक्ट करून हे ड्रम भरून ठेवायचे आणि एका 2 लिटरसाठी एक ड्रम, 15 लिटर एक ड्रम, एकच ड्रम दरवेळेस तुम्ही टाकणार.
बरोबर 15 लिटरचा, 15 लिटरचा. हो, हे टाकणार म्हणजे टाकणार वगैरे. मागं दोन माणसं बसतात, कारण आमची इनलाईन ड्रिप नसल्यामुळे ना मग ते असं.
एक. हां हां. अच्छा, म्हणजे दर 15 दिवसाला एक गोणी जाते का?
हो, साधारण 10-15 दिवसाला जाते ती एक बॅग.
का 10-15 दिवसाला एक बॅग सोडणारच.
हो, म्हणजे जशी गरज वेलीची तशाप्रमाणे.
आणि म्हणजे ते 2.5 लिटरची टाकी याच्यात खाली करणार.
हो, आणि मग बागाला ज्याप्रमाणे जितकं पाणी लागतंय त्याप्रमाणे याच्यात वॉटर लेवल वाढून घेणार.
हां, आणि मग समजा हे 500 ते 600 पाणी झालं आणि एका झाडाला 1 लिटर,
मग याच्यात 600 लिटर पाणी बस. नाही, एका झाडाला आम्ही साधारण अर्धा लिटर देतो.
अर्धा लिटर टाक.
हो.
परफेक्ट. खताचं नियोजन अतिशय स्वस्तात मस्तच.